हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
अशा खूप योजना सुरू आहेत.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती असं भाजपकडून अ, बोललं जात होतं, मात्र आता अजित पवारांकडे जाते, तर कुठेतरी याला अ, पूर्ण होत नाहीये.
राजकारण हे नेहमी प्रवाही असतं. जसं पाण्याचा प्रवाह मध्ये अडसर नाही आला तर तो अतिशय शुद्ध पाणी असतं. मध्ये एखादा अडसर आला की त्याचं गटर तयार होतं. राजकारणामध्ये सुद्धा सारखं प्रवाही असायला पाहिजे. जर तुम्ही स्टकअप राहिलात की नाही, किंवा ज्याला रिजिड म्हणतात, तर राजकारण होत नाही. नवनवीन प्रयोग, नवनवीन माणसांनी येणं, नवनवीन माणसांच्या कर्तृत्वाला वाव मिळणं, त्या त्या राज्याच्या आवश्यकतेप्रमाणे काही कॉम्बिनेशन्स तयार होणं, पक्षाच्या आवश्यकता कमी असतात, राज्याच्या आवश्यकता जास्त असतात. पण त्यामुळे कधीतरी काल जे म्हटलं असेल त्याच्यामध्ये परिस्थितीनुरूप बदल होईल, पण अजून निर्णय झालेलेच नाही.
अ, मुलींच्या बाबतीमध्ये तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या अ, जे काय तो लागू कधी होणार आहे मोफत शिक्षण?
हां हां हात मत लोक हात मत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।